आजे 500 रुपये दे ना.
कायला?
ते सरपंचाने ना साथीच्या रोगावरचे औषध घ्यायला लावलेत, त्यामुळं साथीच्या रोगावरचे औषध घ्यायला लावलेत सरपंचाने, त्यामुळे 500 रुपये पाहिजे.
कायच्या? तुम्हाला सरपंच ना, तू नोकरी करतोय, तू पैसे दे, मी एक रुपया बी देणार नाही, तर औषध मारण्याचं मारीत नाही.
हा. आपण आज ते औषध आपल्यालाच उपयोगी येणार आहेत ना.
ना आपण त्याच्याकडून पैसे घ्यायचे सरपंचाकडून, आपण नाही मारायचं.
ए ए golu dada, सरपंचाने कुठे पैसे मागितले पण?
गप ना, 500 रुपये तर घेऊ दे. आजी तसं मागून देणार आहे का? नाही देणार.
राजे हाणायचे नाही ना परत.
अरे मी आहे ना, तू का लोड घेतो?
चालते चालते.
आजे दे ना 500 रुपये.
अरे पण सरपंचाकडून घ्यायचं असेल का आपल्याकडून पैसे? आपण काम करतोय का? औषध कुठे मारायचंय?
औषध नाही मारायचं. अगं ते साथीचा रोग पसरला नाही का आपल्या गावामध्ये, डेंगू बिंगू आलाय बघ, मग त्यासाठी आपल्याला डेंगू होऊ नये म्हणून ते औषध घ्यायचे.
हा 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 आपण सरपंचाकडून घ्यायचे, सरकारी औषध मिळतात, आपण घ्यायचं नाही आणि करायचं नाही.
हा आपण
ते वाटलं तर राहू दे, नाही तर जाऊ दे ते सरपंच तिकडे.
आजे त्या सरकारी औषधाचं काय खरंय आजे त्या.
मग आपण खाली पैसे घालून घ्यायचं.
मग आपल्यासाठीच घ्यायचे ना शेवटी, मग दे की 500 रुपये का.
अजय, कोणी आजार नाही पडायचे आत दे लवकर तू.
हा.
कुठून दे लवकर, मी कामाला जाते का कुठं?
आता एवढं चिकूचा बाग उतरावला, त्याचं पैसे कुठे गेलं?
मग
त्याचे पैसे कुठे गेले? मला खायला नाही लागत काही त्या दिवस. तुम्ही देता का म्हणे जेव्हा पैसे कुणी?
हा मग. बरं जाऊ दे ते.
हा, एक रुपया कोणी देत नाही, माझ्या बागाचे पैसे मागत आहे.
दे दे आता, ते काय आम्हाला काय ना खर्चाला नाही लागत, चांगल्यासाठीच चालवलं.
मग काय लागत?
औषधासाठी लागते राजे.
चांगल्यासाठी चाललोय.
मग
बर परत आणून दे मला पैसे,
हा. हा.
हा देतो.
नाही तर सडकीन एक एक.